देशमुख हत्या प्रकरणी पुण्यामध्ये आक्रोश मोर्चा काढला गेला. सुरेश धस यांनी हत्येचा घटनाक्रम सांगितलाय. देशमुख यांच्या पत्नीला सरकारी नोकरी देण्याची मागणी करण्यात आली. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली आणि त्यामुळे राज्यामध्ये राजकीय वातावरण तापलेलं आहे. आरोपींना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी राज्यभरातून होत आहे आणि हत्येचा निषेध करण्यासाठी राज्यभरामध्ये विविध ठिकाणी मोर्चाचं आयोजन करण्यात येत आहे. रविवारी पुण्यामध्ये आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आणि याच मोर्चाला सर्वपक्षीय नेत्यांसोबतच संतोष देशमुख यांचं कुटुंब देखील उपस्थित होतं. या मोर्चामध्ये सुरेश धस यांनी वाल्मिक कराडच्या गुन्ह्यांचा पाढा वाचत हत्येचा घटनाक्रम सांगितला. धस यांनी घटनाक्रम सांगितलाय तो आपण पाहूयात. वाळूबाबाचे शंभर बँक अकाउंट आणि पुण्यामध्ये याचे भरपूर फ्लॅट आहेत. वाल्मिक कराड सतरा मोबाईल क्रमांक वापरतात, याची चौकशी करण्याची मागणी. याची चौकशी ईडी मार्फत सखोल झाली पाहिजे. देशमुख यांच्या हत्या प्रकरणाची सुरुवात एप्रिल मे महिन्यापासून झाली. नितीन बिक्कड नावाचा एक माणूस खंडणीच्या प्रकरणामध्ये आहे. चौदा जूनला वाल्मिक कराड, नितीन बिक्कड, अनंत काळकुटे यांनी परळीला धनंजय मुंडेंच्या बंगल्यावरती बैठक झाली. अवादा कंपनीच्या अधिकाऱ्याला घेऊन बिक्कड परळीला वाल्मिक कराडकडे गेला. एकोणीस जूनला अवादा कंपनीच्या लोकांसोबत धनंजय मुंडेंच्या सातपुडा बंगल्यावरती बैठक झाली. या बैठकीला अवादा कंपनीचे अल्ताफ तांबोळी, शुक्ला, वाल्मिक कराड, बिक्कड उपस्थित होते. बैठकीमध्ये आकाने कंपनीकडे तीन कोटी रुपयांची मागणी केली. अल्ताफ तांबोळी आणि शुक्लानं कंपनीच्या वरिष्ठांना फोन करून दोन कोटीमध्ये व्यवहार करण्यास सांगितलं. बैठकीमध्ये पैशांबाबत नेमकं ठरलं नाही, नंतर ठरवू असं म्हटलं गेलं आणि निवडणुकीसाठी कंपनीकडून पन्नास लाख घेतले. या बैठकीला धनंजय मुंडे उपस्थित असल्याचा धस यांनी गंभीर आरोप केला.
शंभर अकाउंट सापडलेत वालू बाबाचे, शंभर शंभर अकाउंट सापडलेत. पन्नास अकाउंटच्या पुढं ईडीकडे चौकशी जाती. मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करतो, हे जे अकाउंट सापडलेले त्याचं स्पेशल ईडीकडे जाऊ द्या, एवढेच हात जोडून पाया पडून विनंती करतो.
पुण्यामध्ये झालेल्या आक्रोश मोर्चामध्ये सहभागी झालेल्या नेत्यांनी आरोपींना तत्काळ फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली. सरकारनं ह्या घटनेच्या मुळाशी जाण्याचीही मागणी केली आहे.
आजचा हा आपला जन आक्रोश मोर्चा कुठल्या एका पक्षाचा नाही, कुठल्या एका जातीचा नाही, तर मानवतावादीचा हा मोर्चा आहे. आणि आमच्या संतोषांना देशमुख यांच्या आत्म्याला शांती मिळाली पाहिजे आणि यांच्या मारेकऱ्याला फाशी मिळाली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आज इथं आहे. बरेच जण पत्रकार बंधूंनी मला विचारलं की तुमचे मोर्चे किती होणार? तुमचा मोर्चा परभणीत झाला, तुमचा मोर्चा बीडमध्ये झाला, पण मी सर्व मीडियाच्या सर्व चॅनलच्या प्रतिनिधींनी मला विचारलं, त्यांना मी आश्वासित करू इच्छितो, महाराष्ट्रातल्या सरकारला जोपर्यंत या मारेकऱ्यांना फाशी द्यायची सद्बुद्धी येत नाही तोपर्यंत आमचे मोर्चे चालूच राहणार.
एकच मागणी करतो, ह्या सगळ्या जे संघटित आरोपी आहेत त्यांचे सी डी आर काढा. इथं पुण्यामध्ये काय काय घटनाक्रम घडला, कुठं ते थांबले, त्यांना कोण भेटले, ह्या सगळ्यांचे सी डी आर काढा. काय जितकी लाईन लागायची तेवढी लागू द्या, एकदाच एकदाच दाखवून द्या असं की गुन्हेगारीला कुठंही कुणी पाठीराखण करत नाही. आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा द्या. देशमुख कुटुंबाला नव्हे तर सगळ्या अठरा पगड जातीला जे आज रस्त्यावर आलेत त्यांना न्याय द्या, एवढी माझी हात जोडून विनंती आहे.
मी वैभवी संतोष देशमुख, कैलासवासी संतोष अण्णा देशमुख यांची मुलगी. त्यांची जी क्रूरपणे हत्या झाली, त्यांच्यावर जो अन्याय झालाय त्याविरुद्ध आपल्याला हा न्याय मिळालाच पाहिजे. पाच जानेवारीला पुणे येथे जो मोर्चा होणार आहे तिथेच आम्ही न्यायासाठी येत आहोत. तुम्ही पण मोठ्या संख्येने त्या मोर्चामध्ये सहभागी व्हा आणि जे आरोपी आहेत त्यांना आपल्याला कठोरात कठोर शिक्षा द्यायची आणि न्याय मिळवून द्यायचा. मी तुम्हाला एकच विनंती करते, तुम्ही पण पाच तारखेच्या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी राहा.
देशमुख हत्या प्रकरणाचे पडसाद राज्यभरामध्ये उमटू लागलेले आहेत आणि आक्रोश मोर्चामध्ये हत्येचे आरोपी आणि त्यांनी अभय देणाऱ्यांवरती कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागलेली आहे.
सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ आज पुण्यामध्ये जन आक्रोश मोर्चाचं जे ते आयोजन केलेलं होतं आणि या आक्रोश मोर्चामध्ये राज्यातील विविध नेते जे आहेत ते बीडमधून उपस्थित झालेले पाहायला मिळत होते. यामध्ये आमदार सुरेश धस असतील, बजरंग सोनवणे असतील आणि मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील देखील जे आहेत ते यामध्ये सहभागी झालेले होते. त्याचबरोबर संतोष देशमुख यांचे कुटुंबीय देखील या संपूर्ण आंदोलनामध्ये, या मोर्चामध्ये जे आहेत ते सहभागी झालेल्याचं चित्र पाहायला मिळालं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संतप्त भावना जी आहे ती अनेक कार्यकर्त्यांची आणि या सगळ्या घटनेचा निषेध करण्यासाठी आलेल्या जनतेची झालेली पाहायला मिळाली. आणि निश्चितचपणाने वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे या सगळ्यांच्या कार्यकर्त्यांच्या निशाणावरती जे आहेत ते पाहायला मिळाले. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे जर दोषी असतील त्यांना शिक्षा द्या, वाल्मिक कराडांना फाशी द्या आणि धनंजय मुंडे मुंडे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा, अशा प्रकारचं मत, अशा प्रकारची मागणी जी आहे ती या मोर्चाच्या माध्यमातून केली. तर दुसरीकडे हे सगळे आरोपी पुण्यामध्येच का सापडले जातात, पुण्याचं या सगळ्याशी काय कनेक्शन आहे, पुण्यातला कोण म्होरक्या या सगळ्यांना आश्रय देतोय, हे सवाल देखील या संपूर्ण मोर्चाच्या निमित्ताने उपस्थित झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.
Bureau report, Jai Maharashtra.